आरक्षणाचा प्रश्न होता, तात्या आले होते जालन्याला, आमचा बोराडे उपोषणाला बसले होते, तळमळ होती माझ्या मनात, मी तिथेही गेले. बंजारा कालच सोडून आले बंजारा समाजाचं उपोषण, तिथे विजय म्हणून बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता, त्यांनी लग्न करायचं नाही ठरवलंय, समाजासाठी स्वतःला वाहून घेतलंय आणि त्याला म्हणलं ठीक आहे, चांगलं आहे, सुखी आहेस, तर त्यांनी काम त्याचं मी जाऊन उपोषण सोडलं काल. म्हणजे माझी तळमळ आहे. पण आता काय होतंय, प्रत्येक गावात कुणी उपोषणाला बसायले आणि प्रत्येकाला एस सी एस टीच व्हायचंय, कसं करणार? आता आपलेच काही पोरं वंजारी समाजाचे बसले, ताई तुम्ही आम्हाला नाही आले, म्हणजे नाही येणार. मी आधीच सांगेल, आज जाहीर करायले मी जालन्याची पालकमंत्री आहे, माझं ते कर्तव्य आहे, म्हणून मी त्या उपोषणाला भेट दिली. मध्ये जरांगे पाटलांनी पण उपोषण केलं, तर मी म्हणलं मी यायला तयार आहे, पण म्हणलं तिथे ज्या पद्धतीने रिसीव्ह करणार आहे ते ठरलं तर मी कुठेही त्यांना पण तिथे जर ते पालकमंत्र्याच्या हद्दीत बसले तर मी सगळ्यांच्या उपोषणाला भेट देणं माझं कर्तव्य आहे पालकमंत्री म्हणून. पण माझं हे प्रत्येक ठिकाणी उपोषणाला मी जाणार नाही, कारण पोरांनो असल्या उपोषणाचा फायदा नाही. तुम्ही दोन दिवस बातम्यात याल, पण समाजा समाजामध्ये भिंती तयार होतात. I S टीचं आरक्षण केंद्र सरकार देतं, एस सीचं आरक्षण आपण नाही ठरवू शकत. पण तरीही धनगर समाजाची मागणी इतक्या वर्षाची आहे, मी त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. आता सुद्धा गॅजेटचा विषय आला, त्या गॅजेटमध्ये मराठा समाजाला गॅजेटप्रमाणे द्यावं म्हणून बंजारा समाजाचं म्हणणं आम्हाला द्यावं, तर त्यांना न्याय कसा देता येईल याच्यासाठी योग्य ती कारवाई करू, कायद्यात बसेल ती कारवाई करू, असं मी म्हणले. आणि मी असं म्हणले एका इंटरव्ह्यूमध्ये की आपल्याला संविधान नव्हतं तेव्हा आपलं जे गॅजेट होतं, म्हणजे आपण जेव्हा गुलामगिरीत होतो ते गॅजेट होतं, ते आत्ता संविधानात चालतं का? मी कधीही कोणालाही गुलामगिरीचं गॅजेट म्हणले नाही आणि मी कोणाला गुलामाची अवलाद तर मेले तरी म्हणू शकत नाही. कृपा करून असे गैरसमज करून देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती करते. त्यांच्याही समोर तुम्ही चुकीचं सांगता, मग त्यांना वाटत असेल मी असं बोलले, तर जरांगे पाटलांनाही हे सांगीन की मी गुलामीचे औलादी वगैरे असले माझे शब्द नाही, ही माझी भाषा नाही. तर यापुढे आपण सर्व, ते सुद्धा, मी सुद्धा आणि जे जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयांवर बोललो तर लोक आणि मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. त्यांनाही शुभेच्छा आणि सगळ्या आंदोलनांना शुभेच्छा. मागच्या सगळ्या गोष्टी पुसून कोण आपल्याला विकास देऊ शकतो, कोण आपल्या पाठीमागे उभं राहू शकतो, कोण समाजाची ही हातामध्ये का, कास घेऊन का कचराच ना ही गाडी ओढू शकतो, हे तुम्हाला सगळ्यांना कळते. सगळ्या जाती धर्माला सारखीच बुद्धी आहे.
ही बुद्धी भ्रष्ट करणारे आपल्याला आता कुठल्याही हे नको आहेत अशा ऊर्जा आपल्या समाजामध्ये. मी समा समोरून पुढाकार घेणार आहे, मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील आंदोलकांना की आपण सगळे मिळून चला या समाजामधल्या या भिंती तोडू, आमचं भाषणाचे विपरीत करू नका. आता मी माझ्या ऊसतोडांना म्हणाले अरे कोयता घ्या, ते और कोयता घ्या म्हणले, अरे मी कुणा कोयता जाऊ दे, मी सेफ्टी पिन तरी टोचली का आयुष्यात? काहीतरी आता लोक उलट सांगतात, उलटा प्रचार करतात. सगळ्या महाराष्ट्राला गोपीनाथ मुंडेंचं माहिती आहे काय व्यक्तिमत्व आहे, आणि तेच व्यक्तिमत्व आहे. मी फक्त साडी घातली आणि मी स्त्री आहे, त्याच्यापेक्षा स्त्री असल्यामुळे काकणभर जास्त काळजी माझ्या कार्यकर्त्यांची मी घेते आणि जो शब्द दिला तो शब्द मी पाळते, मी खोटा शब्द कधीही देत नाही. मी कोणत्याही अशा मंचावर जात नाही जिथे जातीपातीच्या आधारावर शिव्या दिल्या जातात. हो, मी मानते ना बाजू ओबीसीची, आता कशी नाही मांडणार? जर मराठा आरक्षणाला माझा संदीप पाटील माझा तालुकाध्यक्ष, त्यांनी जरांगे पाटलांचे बॅनर लावून मराठा आरक्षणाला समर्थन दिलं, मी त्याला रागवली नाही, त्याचा अधिकार आहे, तो मराठा आहे, त्याचा मराठा आरक्षणावर बोलणं काम आहे. जर उद्या माझे ब्राह्मण कार्यकर्ते आले मध्ये प्रकाश जोशी, ब्राह्मण समाजासाठी महामंडळ करून ब्राह्मण समाजाला बजेट द्या, हो म्हणजे त्यांना मांडायचा अधिकार आहे त्यांच्या जातीचे विषय. आता तात्या उद्या धनगर आरक्षणाला पाठिंबा देणार तर मी हो म्हणेन ना, पण मी सगळंच करू शकेन का? कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊ शकेन का? नाही. माझ्या कार्यकर्त्याला त्याच्या त्याच्या समाजाच्या भूमिका घ्यायला बंदी नाही, सगळ्यांना आहे संधी. पण समाज घातक मग तो माझ्या रक्ताचा जरी असेल, माझ्या जातीचा जरी असेल, आणि त्यांनी जर कुणाविषयी वाईट भूमिका घेतली असेल तर मी अशा भूमिकेचं समर्थन करणार नाही. फक्त बोलायची मला सवय नाही, तू जा रे, तू ये रे, तू कर रे, माझा स्वभाव नाही. यांनी पण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. मला भेटायला आले दोन मिनिटात मला तेवढंच कळतं, वीस मिनिटातही मला तेवढंच कळतं. मी ग्रामीण विकास मंत्री असताना पाच पाच हजार फाईल सही करायची आठवड्यात. मला जर कागद तुम्ही दिला आणि तुम्हाला वाटतं त्यांनी वाचलं नाही, सरकवत राहते दहा वेळा, एका सेकंदात ते वाचते. आता काय बुद्धी देवाची कृपा आहे, तर तुमच्यासाठी जास्त कामं करते. रोज जनता दरबार असतो, रोज चारशे ते पाचशे लोक माझ्या घरी येतात. कशावरून कळतंय मला? दुधावरून. सगळे तर चहा पित नसतील ना, किंवा काही डबल पित असतील, तर किमान ते अंदाज घेऊन सांगते चारशे लोकांना मी रोज भेटते. त्यामुळे मी इथे आले का, त्याच्या साखरपुड्याला आले का, परत मला ओरडतील माझे सल्लागार, माझे मित्र, की असं म्हणू नका आणि तसं होऊ नका. मी असंच म्हणणार आहे, तुमच्या सुखाला नाही आले तर दुःखात तुमच्या आहे, तुमच्या चांगल्याला नाही आले तर तुमच्या संघर्षात आहे. शेख मुंडे साहेब जेव्हा होते ना, लोक काय म्हणायचे, साहेब तुम्ही येऊ नका हो, आम्ही सांभाळतो. त्यांना मोठेपणा वाटायचा की आम्ही साहेबांचा वेळ वाचवला. आता तुमचं काय झालंय, गोल डोहाळ जेवणाला पण ताई या मुलाच्या पहिल्या वाढदिवसाला नाही येणार, येऊ शकत नाही. आता मी आज इथं तीन दिवस राहण्यासाठी आले. फोन आला, अमित शहा यायलेत उद्या, आमच्या भाजपचं भूमिपूजन सोहळा आहे. आता मला सांगा कसं मी थांबू इथे का थांबू? थांबते मग पुन्हा माझ्या नावावर आता नेत्यालाही तोंड दाखवावं लागेल का नाही? बरं, मी अशाच ठिकाणी असते जिथं तुम्हाला मला पोचता येते, मी काही गुपित ठिकाणी जात नाही. मग लोक ताई काय करतात, आहेत काही शहाणे, सोशल मीडियावर लिहितात पंकजा ताई मुंडे कुणाला भेटतात का, धाब्यावरच्या पोरांचे फोन उचलतात का? नाही उचलत धाब्यावरचे फोन. कशाला उचलायचे धाब्याचे फोन? दारू पाजवायची लोकांना. बनवत असलो आमच्या फॅक्टरीत तरी पाजवण्याचं माझं काही समर्थन नाहीये, ते वेगळे माणसं आहेत, त्यांना पचती, आपल्याला पचत नाही, कशाला प्यायची दारू? माझे कार्यकर्ते व्यसनी वाईट स्वभावाचे नाहीत. हो श्रीराम भाऊ बघा कसे गोरे गोमटे टिक्का बिक्का लावते, स्वच्छ इस्त्रीचे कपडे घालते, चांगले पोरं आहेत ना बिचारे, सज्जन माणसं आहेत. सगळ्यांची वेळ येत असते. तुम्ही सगळे एवढे शहाणे झालात का? मागच्या पाच वर्षात झालात, आधी नव्हतात. मला चौदा ते एकोणीस तुम्ही पण खूप त्रास दिलाय खोडील लेकरांसारखा, पण चौदा म्हणजे एकोणीस ते चोवीस मध्ये फार बरं झालं, देवाने मला ते दिवस दाखवले, तुम्ही खूप शहाणे झालात. का झालात? कारण तुमच्या लक्षात येतं, ताई स्वतःचा त्याग करतात, ताई हे सहन करतात तर मी का नाही? बरोबर आहे ना? तर आता एकच करा, आता तुम्हाला जर एक मोठा पैलवान आला समोर, आता काही मोठे पैलवान नाही फार समोर आपल्या, चांगले सगळे पैलवान एकाच आखाड्यात लढायलेत, त्यामुळे पंचायत नाहीये महायुतीची. पण जर मोठा पैलवान आला तर बोटानी ढकलता येते का त्याला? या बोटानी या बोटानी या बोटानी नाही ना, बुक्का करावा लागते, नेट ठोसा द्यावा लागतो. आणि मी काही पैलवान नाही, बघून बघून सांगते. तर हे एक करा. एरवी तुम्हाला काय भूमिका घ्यायच्या घ्या, पण इलेक्शनमध्ये हे एक करा. तिकीट किती लोकांना मिळेल? तीस पस्तीस लोकांना मिळेल जिल्हा परिषदचं, नगरपालिकेचं किती लोकांना मिळेल? बाकीच्यांनी आता सत्ता नसण्याचे काय परिणाम आहेत तुम्हाला कळालेत? सत्ता आणा. बाकी कुठल्या मतदारसंघात काय होईल ते बघू. तीन चार वेळा अजित पवार यांच्याबरोबर माझा कार्यक्रम होते. मी दादांना म्हणाले की दादा तुमच्या काय मानसिकता आहे युतीची सांगा. त्यांनी मला निरोप देतील तेव्हा देतील, पण काही ठिकाणी युती होणारच नाही, काही ठिकाणी होईलही, तर ते आपण तालुका वाईज ठरवू. आणि कारण कार्यकर्ता मारून तरी आम्हाला पक्ष नाही चालवता येणार ना, तर कार्यकर्त्याच्या इच्छेलाही प्राधान्य द्यायचा प्रयत्न करू. त्यांच्याकडनं काही निरोप येईल तर त्याच्याही वर विचार करू. आम्ही सगळ्या चांगल्या चर्चांसाठी ओपन आहोत. जर एक युती झाली तर जे आमचं होतं ते आमचं राहील, बदामरावांच्या जागा ते लढतील, तर बाळराजेंच्या जागा ते लढतील. निर्मळ तात्या तर म्हणलेच आम्हाला अपेक्षा नाही, पण त्यांना अपेक्षा नसलेल्याला जास्त मिळत असते. योग्य भूमिके योग्य वेळी देऊच, तर हे सगळं होईल. या सगळ्या भूमिकेत आता प्रीतमताई नाही, मी म्हणलं या बाहेर या. कसं आहे, मलाही वाईट वाटलं ताई, मी ताईंचं नाव जेवढं ताई घेतं, मी नेता आहे पण मी ताईंचं जास्त नाव घेते, दहा वेळा नाव घेते, ताईंचे बॅनर लावते, मी कार्यकर्ता आहे ताईंचा, सगळे कार्यक्रम अरेंज करते आणि ताईंना बोलवते दोन मिनिटं भाषण करा. मी म्हणलं असं सुख माझ्या नशिबात नाही, तुम्ही माझे लाडके आहेत. प्रीतम माझी मुलगी आहे, बहीण नाही आहे माझी. आणि मला वाटतं की ती माबांची मुलगी आहे, पण तिचा राजकीय जन्म माझ्या काळात झालाय. त्यामुळे माझं जे म्हणणं आहे की कर्म करो, फल की चिंता मत करो, जे होईल चांगलं होईल, होईल तेव्हा होईल. प्रीतमताई आता आल्यात आज आणि त्यांनाही मी या निवडणुकीत त्यांची पूर्ण कसर काढणार आहे, फिरवणार आहे आणि त्यांना काही जबाबदारी देणार आहे, जसं मे बी माजलगाव किंवा गेवराईची किंवा मी मी स्वतः मी केज आणि आष्टी मी बघणार आहे. म्हणजे ते ते बाकीचंही मी बघणारच आहे, पण ह्याच्यात मी जास्त लक्ष देऊन बघणार आहे. ताकदीचे आमचे जिल्हा परिषद सदस्य जास्त आहेत तिथे आणि कोणालाही मला अलर्जी नाही. होय रे गरज.